नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त धारकासाठी आताची मोठी बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्य अधिकारी आणि कर्मचारी तसेच निवृत्त अधिकारी संदर्भात वित्त विभागामार्फत दिनांक 11/9/25 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन शुद्ध पत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की सन 2025-26 करिता कार्यरत त्याचबरोबर निवृत्त अधिकारी कर्मचारी यांच्याकरिता वैद्यकीय प्रतिपूर्ती विमा छत्र योजनेचे नूतनीकरण करिता वित्त विभागामार्फत दिनांक 18/7/25 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये विमा छत्र रक्कम 15 लाख रुपये ऐवजी 20 लाख रुपये असे करण्यात आलेले आहे. सदर शुद्ध पत्रकानुसार 20 लाख रुपये ऐवजी 15 लाख रुपये असे वाचण्याचे शुद्ध पत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. वय वर्ष 18 ते 35 व 36-45 वय असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारीकरिता विमा छत्र रक्कममध्ये सदर बदल करण्यात आलेला आहे. विमा हप्ता रक्कम पूर्वीप्रमाणेच आहे. केवळ विमा छत्र रक्कम 20 लाख रुपये ऐवजी 15 लाख रुपये करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. विमा छत्र नूतनीकरण हे सन 25-26 या वर्षाकरिता असणार आहे. तर सदर विमा छत्र योजना राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी व कार्यरत निवृत्त अधिकारी, भारतीय सेवेतील अधिकारी यांच्यासाठी असणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला कार्यक्रम करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.